हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण पाक न बनवता तिळगुळाची वडी तयार करणार आहोत. इथे मी एक मोठी वाटी पांढरे तीळ घेतले आहेत व त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे तीळ आपल्याला लो फ्लेमवरती एक चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जास्त लालसर होईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे नाही, त्याच्यामुळे वडी कडवट लागते. इथे तुम्ही पाहू शकता या तिळाचा कलर अजिबात चेंज झालेला नाही. याप्रमाणेच आपल्याला हे तीळ एक चार ते पाच मिनिटे लो फ्लेमवरती छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे तीळ छानपैकी भाजून घेतले आहेत. आपण गॅस बंद करून घेऊया व हे तीळ थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. आता याच्यामध्ये आपण जो मोजून गूळ घेतला आहे तो अर्धा घालायचा आहे व अगोदर हे आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे व त्याच्यानंतर अर्धा गूळ मिक्स करून आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटतेवेळी मिक्सर बंद चालू करून जाडसर असंच वाटून घ्या. तर इथे मी हे तीळ व गुळाचं सर्व मिश्रण वाटून घेतलेलं आहे व कढईमध्ये टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चमचा विलायची पावडर टाकायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅस चालू केलेला आहे. आपल्याला लो फ्लेमवरती हे एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे मी मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलं आहे. याच्यामध्ये काही साबूत तीळसुद्धा आहेत, त्याच्यामुळे आपल्या वडीला खमंग अशी चव येते. आता आपल्याला याच्यामध्ये अगदी एक चमचाभर पाणी घालायचं आहे, जेणेकरून यामध्ये जो गूळ आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण याच्यामध्ये एक चमचा पाणी घालूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे हे मिश्रण छान एकजीव होतं व वडी थापायला सोपी जाते. हे मिश्रण आपल्याला जास्त वेळ अजिबात परतायचं नाही, नाहीतर त्याच्यामुळे वडी ही कडक होते. तर इथे मी आता हे तीन ते चार मिनिटे हे मिश्रण परतवून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडंसं हातामध्ये घेऊन याचा गोळा तयार करून बघू. गोळा जर तयार झाला तर हे मिश्रण आपलं तयार आहे. तर आपलं हे मिश्रण आता तयार झालं आहे. इथे मी पेपर रॅपला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या ताटामध्ये सुद्धा ही वडी थापू शकता. आता याच्यावरती आपण वडी थापून घेऊया. याप्रमाणे आपल्याला ही अगोदर हाताच्या साहाय्याने वडी थापून घ्यायची आहे.
याचा मला चौकोनी शेप तयार करायचा आहे, त्याच्यामुळे मी ही पेपरवरती वडी थापलेली आहे. आता याच्यावरती दुसरा एक पेपर ठेवून आपण लाटण्याच्या साहाय्याने ही वडी सर्व बाजूने व्यवस्थित सेम अशी लाटून घेऊया, जेणेकरून आपल्या वड्या सर्व बाजूने सारख्या अशा होतील. आता हे आपण थोडंसं व्यवस्थित करून घेऊ. आता हे थंड झालेलं आहे, याच्या आपण वड्या कट करून घेऊया. तुम्हाला लहान मोठ्या कशा आवडतात त्याप्रमाणे तुम्ही वड्या कट करून घ्या. मी याप्रमाणे चौकोनी शेपमध्ये छोट्या छोट्या अशा वड्या कट करणार आहे. ह्या वड्या बनवायला अगदी सोप्या आहेत व झटपट अशा बनवून तयार होतात व ह्या कापायला सुद्धा अगदी सहज कापल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता हे वडीचं मिश्रण अगदी सॉफ्ट असं बनवून तयार झालं आहे. या मिश्रणाचे तुम्ही लाडूसुद्धा तयार करू शकता. हे पटकन वळले जातात. हे थंड झाल्यानंतर जरी तुम्ही याचे लाडू वळले तरीही हे लाडू वळले जातात. तर ही आपली बिना पाकाची तिळगुळ वडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. या वड्या अगदी सहज निघतात. इथे तुम्ही पाहू शकता ही वडी किती छानपैकी बनवून तयार झाली आहे व ही वडी एकदम सॉफ्ट अशी बनवून तयार झाली आहे. याला अजिबात कडकपणा नाही. तर अशा प्रकारे आपली ही बिना पाकाची तिळगुळ वडी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.